सगळं दृश्य. नमस्कार शेतकरी मित्र, हे जे दृश्य आहे बघा, हदगाव तालुक्यातील पाथरड गावामध्ये रात्रीला झोपेमध्येच ढगफुटी झाली आणि आमच्या गावालगतच्या या नदीपात्रामध्ये भरपूर पाणी आलेलं आहे. आणि आज 30 ऑक्टोबर 2025 म्हणजे हिवाळ्यात मोडणारा जे हे ऋतू आहे आणि या हिवाळ्यामध्ये सुद्धा या नदीला अक्षरशः पूर आलेला आहे. बरंच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. असा सतत पाऊस काय हिवाळाभर पडेल की काय, हात धुवून या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं लागलेला आहे. कुठल्याही पद्धतीत नुकसानीची भरपाई अद्याप या ठिकाणी मिळालेली नाही, तरी सुद्धा या ठिकाणी पाण्यानं कहर केलेला आहे. तहसीलदार मॅडम या ठिकाणी दोनदा येऊन गेल्या होत्या. या पाथरड गावातील शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीत शेतकऱ्यांचा मुआवजा या ठिकाणी मिळाला नाही. नदीकाठच्या बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीनची खरडण झाली होती आणि आमच्या अक्षरशः बालाजी पवार हे जे शेतकरी आहेत यांनी ऊस लावायचं ठरवलं होतं, सरा मारला होता. आता सरा सुद्धा मारलेला, सर्व माती या ठिकाणी खरडून गेलेली आहे. या छायाचित्रात दिसत आहे ते 256, 57, 58 गट क्रमांक या ठिकाणी अक्षरशः पाण्याखाली आहेत. असे सतत जर पाऊस चालू राहील तर शेतकऱ्यांची दिवाळी गोड होते म्हणले होते सरकार आणि सरकारने सुद्धा दगा दिलेला आहे आणि पाऊस सुद्धा हातून पाठीमागे लागलेला आहे. तर बघूया शेतकरी मित्र हो, शासन आपल्या गावाला काय मदत देणार आहे या आपल्या छायाचित्रात बघून घ्या तुम्ही. पाऊस भरपूर पडलेला आहे आणि पूर्ण शेती आणखी सुद्धा रब्बी एकाही शेतकऱ्याने रब्बी पेरलेली नाही. रब्बीसाठी रानं आता येऊ लागले पेरणीला, पण अद्याप आणखी सुद्धा पाऊस पडलेला आहे. आता रब्बीची पेरणीच होणार नाही की काय, असं शेतकऱ्यांच्या मनात एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. न्यूज नेशन बातम्यासह चंदनसिंह चव्हाण, पाथरड.